तुम्ही त्या वर्षी जी संकट येणार आहेत त्याऐवजी तुम्ही स्वतःला गळ टोचून घेतला तर ते संकट जाईल. आता मजा म्हणजे गडहिंग्लज जे गावाचं नाव आहे त्याच्यामध्येच त्या ग्रामदेवतेचं काय म्हणूया की रूप दडलेलं आहे.
हं.
ह्याचं वैशिष्ट्य काय आहे की ह्याचं मूळ ठिकाण पाकिस्तानमध्ये आहे. मग ही कशी आली तर ही समुद्रामार्गे आलेली देवी आहे. आता काही गावांमध्ये असं असतं की दोन गावांमधले देवते भाऊभाऊ असतात. सातेरी नावाची देवी आहे.
हं.
इंटरेस्टिंग गोष्ट अशी की सातेरी म्हणजे वारुळ. वेताळ हा घाटावरती साध्या दगडाच्या रूपात पूजला जातो, पण कोकणात त्याची मोठी मंदिरं आहेत.
हं, हं.
ज्या पूर्वीच्या काळी ज्या उग्र देवता होत्या की ज्यांना काय म्हणूया की प्राण्यांचा बळी दिला जात होता, काही ठिकाणी तर मनुष्याचाही बळी दिला जात होता, असे उल्लेख आहेत.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते स्मार्ट मराठीमध्ये. पहिला भाग जर तुम्ही बघितला असेल तर निश्चितच, अजूनही पाहिला नसेल तर खाली सबस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक लिंक येईल, त्यावर क्लिक करा आणि बघा. सोबतच आजचा भाग याबद्दल आहे की ज्या आपल्या gramdevata असतात, ग्रामदेवतांच्या विषयी माहिती, त्यांची संस्कृती आणि वेगवेगळ्या भागात ग्रामदेवतेच्या प्रथा आणि परंपरा कशा आहेत हेच आज आपण जाणून घेणार आहोत इतिहास संशोधक, त्याचबरोबर लेखक आणि संपादक Pranav patil यांच्याकडून. सर, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं स्मार्ट मराठीमध्ये.
नमस्कार.
गेल्या भागात सर आपण लोकसंस्कृतीबद्दल बोललो होतो, आता आपण ग्राम देवतेबद्दल बोलतोय. माझा पहिलाच प्रश्न असा असेल की gramdevata जनरेट कशा झाल्या, ओळखल्या कशा गेल्या आणि सुरुवात कुठून झाली, उत्पत्ती कशी होती नेमकी ग्रामदेवतेची?
gramdevata ह्या खरं सांगायचं तर माणसाचं जे स्थलांतर होतं आणि ह्या स्थलांतरामध्ये माणसाला कुठेतरी एका जागी स्थिर जीवन जगायचं होतं आणि हे स्थिर जीवन जगताना त्याच्या असं लक्षात आलं की पूर असेल, अवकाळी पाऊस असेल, अनेक टोळ्यांचं शत्रुत्वातनं होणारे हल्ले असतील, रोगराई असेल, ह्यातून त्या सगळ्या ज्या स्थिर जगण्याचा जो प्रयत्न होता तो कुठेतरी पुन्हा विस्थापित होण्याकडे जात होता लोकांच्या.
हं. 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 हं.
तर त्यातून मग gramdevata म्हणजे त्या रक्षक देवता म्हणून समोर आल्या की कुठल्या तरी एका शक्तीच्या आधाराने आम्ही इथं वस्ती करतो. म्हणजे जसं गावामध्ये काळी आणि पांढरी असे दोन भाग असतात, पांढरीवरती वस्ती असते.
हं. हं.
त्या ग्रामदेवतांची स्थापना या पांढरीवरती केली जाते आणि त्याच्या भोवतीने म्हणजे ग्रामदेवतांचं मंदिर हे कधीही गावाच्या मधोमध असतं, त्याच्या भोवतीने गावाची कूस असते किंवा वस्ती असते.
हं, हं. वस्ती असते.
तर ह्या देवतेच्या भरोशावरती आम्ही आता स्थिर जीवन जगतोय आणि दुसरं कुठलंही रोगराई म्हणा, आक्रमण असेल तर त्यापासून ही देवता आमचं रक्षण करो, म्हणून ह्या देवतांची उत्पत्ती झाली. म्हणजे खरं तर भीतीतून भक्ती आपण जे म्हटलं जातं तशा प्रकारे ही उपासना होती.
हं.
आणि ह्या ग्रामदेवतांमुळे माणसाला स्थिरत्व आलं, त्यांच्या भरोशावरती माणसाने एका ठिकाणी वस्ती केली. आणि मजा म्हणजे माणसाने जेव्हा स्थलांतर केलं तर तेव्हा ह्या gramdevata घेऊन पण त्याने स्थलांतर केलं. म्हणजे आपल्याला असं दिसतं की गोव्यामध्ये जेव्हा पोर्तुगीजांचं राज्य आलं त्यावेळेस अनेक gramdevata ह्या उत्तर तळ कोकणामध्ये आणि खाली कर्नाटकामध्ये स्थलांतरित झालेले आहेत.
हं. हं, हं.
जशी लोक स्थलांतरित झाली तसे gramdevata स्थलांतरित होतात.
हं, हं.
आणखीन एक उदाहरण घ्यायचं म्हणजे जेव्हा धरण क्षेत्र तयार होतं त्यावेळी जी गावं विस्थापित होतात तेव्हा ती ग्रामदेवतांची मंदिरं तिथंच राहतात, परंतु देवता घेऊन ती लोक नवीन वसाहतीमध्ये परत त्यांची स्थापना करतात.
हं, हं. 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 बरोबर.
म्हणजे gramdevata ह्या त्या गावाचं मूळ अधिष्ठान म्हणता येईल की त्याच्या भरोश्यावरती ते गाव वसलेलं आहे.
आणि म्हणूनच मला वाटते दरवर्षी ज्या यात्रा वगैरे असतात ही परंपरा सुद्धा आहे ग्रामदेवतेची. बघायला गेलं तर सर, आता जसं तुम्ही म्हणालात की तळ कोकणाबद्दल सांगितलात, अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या ग्रामदेवतांबद्दल तुम्ही अभ्यास केला असेल, त्याबद्दल काय सांगाल?
अनेक gramdevata जे आहेत, जर उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्या पुणे परिसरामध्ये म्हातोबा नावाची एक gramdevata आहे.
हं.
ती अनेक ठिकाणी अनेक गावांची gramdevata आहे. तर त्याचा इतिहास शोधताना माझ्या असं लक्षात आलंय की जे स्थलांतरित जे पशुपालक आहेत ते जेव्हा ह्या ओसाड भागातनं जेव्हा प्रवास करत होते त्यावेळेस त्यांनी त्यांच्या राहण्याच्या ठिकाणी ह्या देवतांची स्थापना केली.
हं, हं.
त्यानंतर हे लोक निघून गेले.
हं.
हे लोक निघून गेल्यानंतर स्थानिक लोकांनी त्या देवतांची पूजा सुरू केली आणि ते त्या आज गावांच्या gramdevata आहेत.
हं.
तेच कोकणामध्ये आपल्याला असं दिसतं की भूतयोनी जी मानली जाते दैवतशास्त्रामध्ये, त्या देवता gramdevata म्हणून खूप प्रसिद्ध आहे.
हं.
जसं वेताळ आहे.
हं, हं.
वेताळ हा घाटावरती साध्या दगडाच्या रूपात पूजला जातो, पण कोकणात त्याची मोठी मंदिरं आहेत. आणि कोकणामध्ये असं झालेलं आहे की अनेक ग्रामदेवतांचं मिश्रण होऊन ग्रामदेवतांचा एक परिवार झालेला आहे.
हं.
आणि मग पाण्याजवळ कुठली देवता पाहिजे, माळरानावर कुठली देवता पाहिजे, गावात कुठली देवता पाहिजे, गावाच्या वेशीवर कुठली देवता पाहिजे, अशीही त्याचं काय म्हणा की निश्चिती झालेली आहे.
हं, हं.
त्यामुळे असं झालेलं आहे की कोकणामध्ये पूर्वज नावाची एक देवता आपल्याला सापडते की एखाद्या कुळाचा जो पूर्वज असतो त्याला सुद्धा gramdevata म्हणून पूजलं जातं, मग त्याला पूर्वज देव असं म्हटलं जातं.
पूजलं जातं. हं, हं, हं.
त्यानंतर रवळनाथ नावाचा एक देव आहे जो ज्याचं घाटावरचं स्वरूप हे भैरवनाथाचं आहे, त्यालाच खाली रवळनाथ असं म्हटलं जातं.
हं. हं, हं.
त्यानंतर सातेरी नावाची देवी आहे.
हं. हं.
इंटरेस्टिंग गोष्ट अशी की सातेरी म्हणजे वारुळ, सातेरी म्हणजे वारुळच.
हं. वारूळ.
त्या वारुळावरनच नंतर शांतादुर्गा देवी आले गोव्यातले असं पण काही अभ्यासक मानतात.
हं.
त्या वारुळाची पूजा करणारी काही गाव आहेत. आणि आश्चर्य म्हणजे आज काही मंदिरांमध्ये ते वारूळ जसेच्या तसं ठेवलेलं आहे, तिथे मूर्ती नाहीये, काही ठिकाणी मूर्ती केलेली आहे.
हं, हं.
तर अशा प्रकारच्या ज्या आदिम धारणा आणि देवता होत्या त्या कुठेतरी कोकणामध्ये जपून ठेवल्यासारखं दिसतं.
हं.
आणि कोकणाचं वैशिष्ट्य असं आहे की जुनी मंदिरं न तोडता त्याचं रिनोव्हेट केलेलं दिसतं आपल्याला, त्यामुळे आपल्याला ती मंदिरं पाहताना एक वेगळा अनुभव मिळतो.
बरं. हं.
तेच घाटावरती आपल्याला असं दिसतंय की त्या गावाची आर्थिक स्थिती बदलली की मंदिर चकचकीत होतं, हॉटेलसारख्या फरशा टाकल्या जातात, त्या प्रकारे जुनी मंदिरं पाडली जातात, असं आपल्याला कुठेतरी दिसतं.
टाकलं. हं. हं.
आणि वैशिष्ट्य म्हणजे काही माणसाची आर्थिक प्रगती जशी होत जाते तसे त्या ग्रामदेवतांमध्ये पण बदल होतो.
हं, हं.
ज्या पूर्वीच्या काळी ज्या उग्र देवता होत्या की ज्यांना काय म्हणूया की प्राण्यांचा बळी दिला जात होता, काही ठिकाणी तर मनुष्याचाही बळी दिला जात होता, असे उल्लेख आहेत. किंवा काही ठिकाणी देवराया होत्या, ह्या कुठेतरी आता नष्ट झाल्यात आणि आता कुठेतरी त्याला इव्हेंटचं रूप आलेलं आहे, त्या गावाचा तो इव्हेंट झालेला आहे. आणि दुसरं असं की हळूहळू ह्या gramdevata जसं जसं माणसाचा व्यवसाय बदलतोय, खूप स्थिर होतोय, तशा त्या मांसाहाराकडून आपल्याला दिसते की पुरणपोळीच्या नैवेद्यापर्यंत आलेल्या दिसतात.
आलेल्या दिसतात.
म्हणजे हा माणसातला बदल आहे तो त्या ग्रामदेवतांच्या पूजा आणि अर्चेमध्ये दिसतो आपल्याला.
जसं आता तुम्ही सांगितलं सर की सातेरी देवीचं उदाहरण आहे, अशा काही gramdevata आहेत का की त्यांच्या नावामध्येच त्यांचं काम दडलंय, जसं की मरियाई म्हणतात, तर अशा काही देवतांची नावं आहेत का किंवा देव सुद्धा चालतात?
हो हो. आता समजा आपण ढोबळमानाने एक गाव जर आपण पाहिलं तर गावामध्ये प्रवेश करतानाच गावाच्या बाहेर काही रोगदेवता असतात. मरियाईचं मंदिर हे गावाच्या वेशीच्या बाहेर असतं. मरियाई म्हणजे काय की ज्या रोगराई किंवा साथीचे रोग जे असायचे, तर पूर्वीच्या काळी असं लोकांची धारणा होती की हा मरियाईचा फेरा आला. मरियाईचा फेरा म्हणजे एखाद्याला कांजण्या झाल्या किंवा कुठलाही साथीचा रोग असेल तर मग ते ह्या देवता सगळ्या गावाच्या बाहेर, गावाच्या बाहेरच त्यांनी तो रोग थोपवून धरावा म्हणून त्या देवतांची स्थापना गावाच्या बाहेर.
बरोबर.
त्यानंतर गावाच्या वेशीवरती आपल्याला दिसतं की मारुतीचं मंदिर असतं. आता मारुती हा उपासना किंवा काय म्हणूया की पैलवानांचा देव, शक्तीचा देव असं गावाकडे बोललं जातं, परंतु त्याचं मूळ जे रूप आहे ते गावाचं राखण करणार आहे, भूतांपासून रक्षण करणार म्हणून सुद्धा मारुती ही देवता पूजली जाते. त्यानंतर जसं आपण गावामध्ये आत जातो, गावाच्या मूळ ठिकाणी जिथं मूळ वसाहत आहे तिथं मधोमध भैरवनाथाचं मंदिर असतं. भैरवनाथाची पत्नी ही जोगेश्वरी किंवा जोगुबाई अशी असते. त्यानंतर गावाचं जे माळरान असतं की जिथे गुरं चरतात, त्यानंतर धनगरांच्या काही परंपरा त्याशी जोडल्या, तिथं मग बिरोबा असतो, गवळदेव असतो, बापदेव असतो, अशा देवी असतात. जिथं नदी असते किंवा तलाव असतो, विहीर असते, जिथं पाणवठा असतो, तर तिथं साती आसरा असतात. ह्या साती आसरा म्हणजे काय, त्या अप्सरा, प्राचीन साहित्यातलं जे अप्सरा आहेत त्यांचा अपभ्रंश म्हणजे साती आसरा. त्या सात आसरा असतात, म्हणजे सात अप्सरा असतात, त्यांची पूजा त्या पाणवठ्याच्या ठिकाणी केलेली जाते. अशा प्रकारे खरं तर गावातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यावरती देवता असतात. अगदी चौकामध्ये सुद्धा कोपऱ्यावरती कुठेतरी चव्हाटा नावाचा देव असतो. म्हणजे आपण जर पाहिलं की कोल्हापूर आणि काय म्हणूया की कर्नाटकामध्ये सुद्धा काही ठिकाणी आणि कोकणामध्ये सुद्धा जिथं चौक असतो तिथं चव्हाटा नावाचा देव असतो. मग त्या चव्हाट्याच्या ठिकाणी मग अमावस्या पौर्णिमेला काही विधी होतात आणि ह्या सगळ्या देवतांना वर्षभरामध्ये वेगवेगळ्या तिथीनुसार किंवा परिस्थितीनुसार त्यांची पूजा करून खुश ठेवण्याचा कल असतो गाव म्हणजे गावातल्या लोकांचा.
आता जसं तुम्ही म्हणालात की वेगवेगळ्या देवतांच्या असते, त्याचप्रमाणे अजूनही कोल्हापूर भागाच्या काही ठिकाणी बघायला गेलं तर लक्ष्मी यात्रा जोरदार होतात.
हं, हं.
म्हणजे इतक्या जोरदार की 11 ते 14 वर्षानंतर लक्ष्मी यात्रा होते. बघायला गेलं तर जसं तुम्ही मगाशी म्हटलात की चैत्राच्या दरम्यान सुद्धा यात्रा होतात, त्याला माही सुद्धा म्हणतात काही ठिकाणी.
हो, हो.
तर चैत्र यात्रा ही वर्षातून येते, पण लक्ष्मी यात्रा ही मोठ्या प्रमाणात होते.
हं, हं.
म्हणजे एखाद्याच्या घरी जसं लग्न असतं, फक्त वधू आणि वर नसतात, पण बाकीचा सगळा जसा तामझाम असतो सेम तसा असतो आणि खूप म्हणजे नातेवाईकांना बोलवलं जातं आणि खूप दिवस ही यात्रा चालते लक्ष्मी.
खरं तर याच्यामध्ये कुठलीतरी एखादी घटना घडलेली असते त्या गावामध्ये किंवा त्या परिसरामध्ये. जसं गावपळण नावाची एक प्रथा आहे कोकणामध्ये आणि घाटावरती काही गावांमध्ये, की कुठलातरी आजार किंवा रोगराई आलेली असते आणि ती अनेक वर्ष गावकूस हे ओस पडलेलं असतं. मग 11 वर्षांनी परत वसाहत होते किंवा 11 वर्षाने तो दुष्काळ गेलेला असतो किंवा 11 वर्षाने त्या गावांनी चांगले दिवस पाहिलेले असतात. त्याची आठवण म्हणून स्मृतींमध्ये आपल्याकडे कसं होतं की पूर्वी लिखित इतिहास नव्हता. मग ह्या सगळ्या ज्या ऐतिहासिक महत्त्वाच्या गोष्टी लोकांना त्यांच्या आयुष्यात वाटत होत्या, त्या स्थानिक इतिहासाच्या ज्या गोष्टी ते ह्या सगळ्या प्रथांमधून आपल्याला दिसतात. उदाहरणार्थ एखाद्या गावामध्ये रोगराई आली तर साधा आपण कोरोनामध्ये पाहिलं की सॅनिटाईज होण्यासाठी तुम्ही विलगीकरण करा. तेच गावपळण प्रथेमध्ये आपल्याला दिसते की गाव एक 3-4 दिवस गावाच्या बाहेर जाऊन राहतं. म्हणजे कुठेतरी त्या गावामध्ये एखादी रोगराई पूर्वी आलेली होती आणि त्याच्यावरती उपाय म्हणून त्यांनी गाव सोडलं. 3 दिवसानंतर त्यांच्या लक्षात आलं की तो रोगराई गेलेली आहे गावातून आणि तो जो कुठला विषाणू असेल तो मेलेला आहे.
गेली.
त्यानंतर पुन्हा गाव तिथे राहिलं जातं. म्हणजे हे प्रथांमधून आपल्याला दिसतं. तसंच ते 11 वर्षांचं लक्ष्मीचं आहे की काहीतरी 11 वर्षांची घटना घडलेली आहे, त्यामुळे ही प्रथा पडलेली आहे. जसं घाटावरती प्रथा आहे तशा कोकणामध्ये, तशाच विदर्भामधल्या लोककथांवरती त्या त्या सगळ्या प्रथा आहेत. आणि लोककथा स्थानिक स्वरूपातली जी असते ना त्यामध्ये पण खूप मजा असते, कारण प्रत्येक गावानुसार ती कथा बदलली जाते, प्रत्येक गावाच्या देवाची वेगळीच असते. आता काही गावांमध्ये असं असतं की 2 गावांमधले देव ते भाऊ-भाऊ असतात, मग त्यांच्या पालख्या भेटायला जातात, मग त्यांच्या सासनकाठ्या असतात त्या भेटायला जातात. म्हणजे एखादी देवी असेल तर मग त्या देवाची ती बहीण मानली जाते. म्हणजे माणूस हा लोकदैवतांमध्ये स्वतःला पाहतो. मग लोकदैवत कशी आहेत की सरस्वती किंवा गणपती हे लोकदैवत नाहीये, कारण त्यांच्याकडे आपण विशिष्ट शक्ती म्हणून पाहतो की विद्येची देवता. gramdevata ह्या माणसासारख्या, त्यांना राग पण येतो, त्यांना भाऊ बहीण पण असतात, मग ते चिडतात पण, ते कोपतात पण. आता सरस्वती चिडली आणि बुद्धी गेली असं होत नाही, किंवा गणपती चिडलाय असं येत नाही. आणि ह्या देवतांचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या लोकांच्या अंगात येतात. अंगात येतात म्हणजे काय, त्या लोकांशी बोलू इच्छितात. म्हणजे माणसाला असं वाटतं की हे आमचे देव आहेत, ह्यांनी आमच्याशी बोललं पाहिजे, म्हणून मग काही लोकांच्या अंगातून ते बोलायचा प्रयत्न करतात.
पूर्वीच्या काळी धीर देण्यासाठी, ती गावची वसाहत टिकून ठेवण्यासाठीचा हा उपाय होता आणि तो आता कुठेतरी अंधश्रद्धेकडे वळालाय. त्यामुळे हा खूप वेगळा विषय, परंतु हा सगळा इतिहास आपण जर समजून घेतला तर आपल्या प्रथा परंपरेचा आपल्याला अभिमान वाटेल.
बघायला गेलं तर आता तुम्ही सांगितलात ज्या पद्धतीने आम्ही लक्ष्मी यात्रेबद्दल आपण आता बोललो, तर गडहिंग्लज तालुका जो आहे, कोल्हापुरातील गडहिंग्लज तालुका, या देवीविषयीची सुद्धा माहिती आहे, तुम्ही मागे बोलताना म्हणाला होता, याबद्दल काय सांगाल?
आता मजा म्हणजे गडहिंग्लज जे गावाचं नाव आहे त्याच्यामध्येच त्या ग्रामदेवतेचं काय म्हणूया की रूप दडलेलं आहे. की हिंगलजा नावाची जी देवी आहे तर ही हिंग जे आपण रोजच्या जेवणामध्ये वापरतो त्या हिंगाचा व्यापार करणाऱ्या लोकांनी आणलेली देवी. मग ह्याचं वैशिष्ट्य काय आहे की ह्याचं मूळ ठिकाण पाकिस्तानमध्ये आहे. तिथला जो बलोच प्रांत आहे सगळा, मुलतानच्या ठिकाणी तिचं मूळ स्थान आहे. मग ही कशी आली तर ही समुद्रामार्गे आलेली देवी आहे. तर आपल्याला असं दिसतं की कोकणामध्ये चौल नावाचं गाव आहे, तर तिथे आजही भानुशाली नावाचा समाज राहतो जो ह्या हिंगाचा व्यापार करायचा, तर त्यांची अजूनही ती कुलदेवता आहे. मग ही सुद्धा तिथे समुद्राच्या काठाला डोंगरावरती देवी आहे. मग तो भानुशाली समाज सगळा हिंगाचा व्यापार करणारा तिथे आजही जमतो. मग हळूहळू ती घाटावरती आली. त्यानंतर आपल्याला दिसतं की तेर नावाचं मराठवाड्यातलं ठिकाण आहे, तिथे सुद्धा ती प्रसिद्ध देवी आहे. म्हणजे काय की हे व्यापारी जिथे जिथे जात होते तिथे तिथे त्यांनी त्यांची देवी स्थापन केली. त्यानंतर हे लोक निघून गेले. ते निघून गेल्यानंतर स्थानिक लोकांनी ते देवता ऍक्सेप्ट केल्या. जसं आपण वेगवेगळे इतर धर्मांमधले सुद्धा काही लोक सण साजरे करतात, ते जसं आपण स्वीकारलं तसं आपण अनेकांच्या देवताही स्वीकारल्या. उदाहरणार्थ जसं आपण नवरात्र उत्सव जो होतो त्याच्यामध्ये दांडिया हा प्रकार गुजरातचा आहे खरं तर, तो आपण महाराष्ट्रीयन म्हणून स्वीकारला. गणपती त्यांनी आपला स्वीकारला. म्हणजे काय होतं की लोक जशी इकडे तिकडे किंवा स्थलांतरित होतात ते त्यांचे देव घेऊन येतात, त्यांची संस्कृती घेऊन येते. उदाहरणार्थ आता जर आपण मारवाडी आणि काही राजस्थानी लोकांची जर दुकानांची नावं जरी पाहिली तरी आशापुरी माता किंवा अगरवाल समाज असेल तर त्यांचा अगरवाल नावाचा जो देव आहे, किंवा भानुशाली समाज असेल तर त्यांचा वेगळा देव आहे. त्याच्यानंतर जर साऊथ इंडियन बघितलं तर त्यांचा सुब्रमण्यम स्वामी आहे, त्याच्यानंतर त्यांचा मुरुगन स्वामी आहे. हे सगळे देव आपण स्वीकारले तर त्यांच्या दुकानांची ती नावं असतात. आणि हे लोक कसं असतात की जरी स्थलांतरित झाले तरी त्यांना स्थानिक देवतेपेक्षा आपण ज्या ठिकाणाहून आलो त्या देवतेंचं महत्व जास्त असतं. म्हणून मग कुलदेवतेला जाणं, गावात यात्रेला पुन्हा एकदा एकत्र येणं, हे सगळ्या प्रथा टिकून राहतात.
आता जसं तुम्ही सांगितलात म्हणजे गडहिंग्लजचं नाव पण इंटरेस्टिंग आहे आणि याच पद्धतीने मला वाटतं इतर देवतांच्या नावावरून अनेक ठिकाणांची नावं सुद्धा पडली असतील. इतिहास रंजक आहे आणि तुमच्याकडून ऐकताना सुद्धा छान वाटतंय. पण मला पुन्हा ऐकायला काय आवडेल की जे आपला खानदेश आहे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, इकडच्या ग्रामदेवतांच्या बद्दल काही माहिती आहे?
आता कसं आहे की खानदेश हा शब्द जो आहे तो कान्हदेश ह्या नावावरून आलेला आहे. म्हणजे कान्हा म्हणजे काय, तिथं एक कृषी संस्कृतीच्या आधी एक पशुपालक संस्कृती होती.
म्हणजे हे सगळे जे लोक होते ते सगळे आहिर लोकांची तिथं वसाहत होती, म्हणजे जे पशुपालन करणारे लोक होते.
हं, हं, हं.
त्यांचा देव कान्हा म्हणून कान्हदेव, कान्हदेववरनं खानदेश असं काही अभ्यासक मानतात.
हं. हं, हं.
काही अभ्यासकांचं वेगळं मत असू शकतं. तर ह्या परिसरामध्ये आपल्याला असं दिसतं की गुजरातवरनं आलेले लेवा पाटीदार समाज असेल किंवा अनेक वेगवेगळे छोटे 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 मोठे समाज असतील, तर हे जेव्हा तिथे स्थायिक झाले त्यावेळेस त्यांनी त्या परिसरातले देव आणले आणि ह्या देवांची उपासना सुरू झाली.
हं.
तर आपल्याला असं दिसतं की विदर्भामध्ये जो आंध्र प्रदेश म्हणजे आजचा तेलंगणा ह्याला जो जोडून भाग आहे, तर तिथल्या देवता पोचम्मा वगैरे अशा खूप वेगळ्याच आहेत.
हं.
तर ते तिकडनं आलेल्या देवता आहेत.
हं.
म्हणजे हा जो प्रदेश आहे विदर्भ, खानदेश, हा सगळा उत्तर भारत आणि इकडे खाली दक्षिणेशी जोडणारा तो पट्टा आहे.
हं.
त्यामुळं तिथे एक वेगळं समीकरण झालेलं आपल्याला दिसतं. जसं विदर्भामध्ये आपल्याला असं दिसतं की वऱ्हाड हा भाग थोडा वेगळा आहे.
हं.
वऱ्हाड भागातल्या देवता थोड्या वेगळ्या आहेत आणि झाडीपट्टीतल्या चंद्रपूर, गडचिरोली इथल्या देवता वेगळ्या आहेत.
हं.
तिथं आपल्याला दिसतं की मातृदेवता ह्या जास्त देवता आहेत. जसं महाकाली ही चंद्रपूरची मुख्य देवता आहे, तिचा वेगळा उत्सव आहे.
हं.
नंतर वऱ्हाडामध्ये बघितलं की अमरावतीची देवता अंबादेवी जी आहे तिची उपासना जास्त आहे. त्या पट्ट्यामध्ये ह्या पुरुष देवतांपेक्षा स्त्री देवतांची जास्त मंदिर आपल्याला दिसतात, त्यांची प्रथा परंपरा वेगळी आहे.
हं. वेगळी आहे. बघायला गेलं तर अजून सुद्धा म्हणजे श्रद्धा अंधश्रद्धा यामध्ये कन्फ्यूज असतात लोकं. गळ टोचणे हा प्रकार आजही आपल्याला दिसतो की साऊथ इंडियन लोकांच्या काही परंपरा आहेत. नारळ बांधले जातात आणि पाठीला किंवा इथे गालामध्ये सुद्धा सळी टोचून नेलं जातं. याबद्दलची काही माहिती?
खरं तर ह्याच्यावरती परदेशी किंवा विदेशी संशोधकांनी खूप अभ्यास केलाय आणि गळ टोचण्याला ते हुक स्विंगिंग असं ते नाव देतात. हे खूप इंटरेस्टिंग आहे. तर गळ टोचणे किंवा स्वतःला त्रास करून घेणे, अनेक प्रकारचं म्हणजे रक्त काढणे किंवा कुठेतरी टोचून घेणे, हे अनेक प्रकार केले जातात.
हं.
तर ह्याच्या मागे संशोधकांनी असं मत दिलेलं की ह्याला सेल्फ इमोलेशन असं म्हटलं जातं. सेल्फ इमोलेशन म्हणजे काय, की तुमच्यावरती कुठलंही संकट येण्याच्या आधी तुम्ही स्वतःलाच एखाद्या संकटातनं किंवा त्रास करून घ्या की ते संकट येणार नाही.
हं.
म्हणजे समजा तुमच्या ढोबळ जीवनामध्ये 10 संकट आहेत, तर तुम्ही त्या वर्षी जी संकट येणार आहेत त्याऐवजी तुम्ही स्वतःला गळ टोचून घेतला तर ते संकट जाईल.
हं.
किंवा ती जी देवता उग्र देवता आहे, तर त्या उग्र देवतेला जर माझं रक्त हवं असेल तर मी ते रक्त देतो, पण तिने दुसरा काय त्रास देऊ नये. ही एक जुनी भावना होती.
हं.
त्यामुळे तू मला त्रास देण्याच्या आधी मी स्वतःला मारून घेतो.
हं.
आणि एक प्रकारे त्याचं मग ते काय म्हणूया की पूर्वी नरबळी सुद्धा दिला जात होता. त्या नरबळीचं सौम्य रूप म्हणजे गळ टोचणे.
हं.
आता काही गावांमध्ये अशी प्रथा होती पूर्वी की तिथे देवरायांमध्ये नरबळी दिला जायचा. मग ती प्रथा नंतर वळाली, ती गळ टोचण्यामध्ये आली. मग आपल्याला असं दिसतं की ही प्रथा अगदी म्हणजे ज्याला बगाड म्हणलं जातं त्यालाच बंगाल आणि आंध्र प्रदेश या सगळ्या भागामध्ये चक्रपूजा असं म्हटलं जातं.
हं, हं.
कारण स्थिर ठिकाणी ते बगाड गोल फिरवलं जातं गळ टोचून, ते चक्रपूजेसारखं वाटतं म्हणून त्याला चक्रपूजा असं म्हटलं जातं.
हं. हं.
मग राखेच्या निखाऱ्यावरनं चालणं असेल, मुरुगन देवतेच्या काय म्हणे की यात्रेच्या वेळेस सळ्या टोचून घेणं असेल, नारळ ओढणं असेल, ह्या सगळ्या प्रथा त्यातून आलेल्या आहेत.
हं.
आणि ह्याच्यामध्ये आश्चर्य असं वाटतं की भारतीय संस्कृतीचे जिथे जिथे चिन्ह दिसतात ना, म्हणजे इंडोनेशिया, मलेशिया, अगदी कंबोडियापर्यंत, तिथे सुद्धा ह्या प्रथा परंपरा आहेत.
आहेत.
आणि जुना जो प्रिमिटिव्ह जे रिलिजन्स जिथे जिथे शिल्लक आहेत थोडेफार, जसं दक्षिण अमेरिका असेल, उत्तर अमेरिकेतला काही भाग असेल की जिथे रेड इंडियन्स लोक आहेत, तिथे सुद्धा त्यांच्यामध्ये अशा काहीतरी प्रथा परंपरा आहेत की ते स्वतःला त्रास करून घेतात.
हं.
म्हणजे ह्या त्या काळातल्या म्हणजे प्राचीन काळातल्या धर्मभावना आहेत.
हं. ओके. जसं आता तुम्ही म्हणालात, की बाकीच्या धर्मातले आपण बोललोच, पण हिंदू धर्माविषयी विशेषतः ग्रामदेवतांच्या बद्दल आपण बोललेलो आहोत. पण बघायला गेलं तर इतर धर्मात सुद्धा असं काही आहे का? gramdevata प्रकार म्हणा किंवा त्यांची कुठली देवी असं आहे?
आता कसं असतं की ह्या gramdevata किंवा ही जी दैवत असतात ना, ही आपल्याला जगण्यासाठी आधार म्हणून आपण बघितलं जातो. मला इथे एक खूप इंटरेस्टिंग कथा सांगू शकतो मी की साधारणतः 1500 वर्षापूर्वी कोकणामध्ये यहुदी म्हणजे ज्यू लोक हे आले.
हं.
तर हे लोक आल्यानंतर त्यांना हा परिसरच नवीन होता. त्यांना त्यांच्या देवता म्हणजे त्यांचा तो अव्यक्त देव आहे, जो मुसलमानांचा आणि ख्रिश्चनांचा पण तसाच देव की त्याची मूर्ती नसते.
हं. हं.
परंतु मजा अशी झाली की ह्या लोकांना इथे जगण्यासाठी काही ना काही असं धार्मिक स्थळ हवं होतं आणि त्यांच्यामध्ये असं मानलं जातं की कोकणामध्ये हे जेव्हा ज्यू लोक आले त्यावेळेस हे कुठं जगतायत हे पाहण्यासाठी त्यांचा एक संत उडत्या घोड्यावरून आला आणि एका ठिकाणी त्याचा घोडा घसरला आणि तसं ते घोडा घसरल्यासारखं एक चिन्ह आहे कातळावरती, त्याला ते घोड कातळ म्हणून पूजतात. त्यालाच मुस्लिम लोक हे मोहम्मद पैगंबरांचा घोडा तिथून उडाला असं म्हणून पूजतात. म्हणजे काय असतं की अनेक ठिकाणाहून जेव्हा लोक अनोळख्या प्रदेशी येतात त्यावेळेस त्यांना तिथं टिकून राहण्यासाठी, तगून राहण्यासाठी मानसिक आधार म्हणून देवतांची गरज लागते.
हं.
तसा तो घोडकातळ हा जो अलिबाग परिसरामधला जो भाग आहे तर तो ज्यू लोकांसाठी अतिशय पवित्र आहे. जसं कोकणी मुसलमानांचं पाहिलं तर त्यांच्या प्रथा परंपरा थोड्या वेगळ्या आहेत.
हं.
अगदी मजेशीर उदाहरण सांगायचं तर कोकणी मुसलमान सुद्धा ग्रामदेवतांच्या पूजेमध्ये सामील आहेत.
हं, हं.
ग्रामदेवतांचं वैशिष्ट्य हेच आहे की सगळ्या जाती धर्माची लोक त्याच्यामध्ये सामील असतात. अगदी मुसलमानांना सुद्धा त्या प्रथा परंपरेमध्ये नगारा वाजवणे, पिपाणी वाजवणे किंवा मशाल धरणे असे अनेक त्याच्यामध्ये आपल्याला दिसतात की त्यांनाही मानपान आहेत.
हं. हं.
ह्या मानपानामुळे काय होतं की गाव सगळं एकत्र येतं आणि त्यातून पुढे जातं.
हं.
तसंच आपण पाहिलं तर सिद्धी नावाचे जे गुलाम होते आफ्रिकेतनं आणलेले, तर त्यांचा एक देव आहे सिद्धी नास नावाचा, जो कर्नाटकामध्ये.
हं.
तर ते असं म्हणतात की आम्ही तो आफ्रिकेतनं आणलेला दगड आहे आणि तो असा उघड्यावरती पूजला जातो आणि तो त्यांचा देव असं समजलं जातं.
हं. हं.
अशा प्रकारे तो त्यांचा देव आहे. आता दुसरं जे ख्रिश्चन जे आहेत कोकणामधले, वसई असतील किंवा उत्तन परिसरातले ईस्ट इंडियन असतील, तर ते ग्रामदेवतांच्या ज्या सगळ्या प्रथा परंपरा ते चर्चशी निगडीत झाल्यात आता.
हं. हं.
म्हणजे पहिलं धान्याची कापणी झाली की त्या चर्चमध्ये घेऊन जाणं असेल, म्हणजे तुमचा देव बदलला तरी संस्कृती बदलत नाही असं आपल्याला दिसतं.
हं. बदलत नाही.
निश्चितच सर, यानंतर माझा शेवटचा प्रश्न हा असेल की आपण ज्या gramdevata आत्ता आहेत बघतो, पूजतो किंवा गावची यात्रा असेल तर गावी जातो, म्हणजे कुठेही पुणे मुंबईत राहणारी लोक सुद्धा जातात, तर पुढे तुम्ही काय बघता, याचं भविष्य काय असेल तुमच्या?
मला असं वाटतं की gramdevata हे फक्त तुम्ही उत्सव म्हणून न बघता त्याच्या मागे ज्या प्रथा परंपरा आहेत ना, तर त्यांचा जर आपल्या साहित्यामध्ये जर वापर केला तर कांतारासारखी फिल्म तयार होऊ शकते.
हं.
म्हणजे जे मंगलोर, तुळू प्रदेश, तुळुनाड जो भाग म्हणतो आपण कर्नाटकचा, तिथली जी संस्कृती आहे त्यातनं ती कांताराची कथा त्यांनी तयार केली आणि त्या संस्कृतीवरती त्यांनी तो चित्रपट बनवला.
हं. हं.
आणि अशा प्रकारच्या अनेक कथा महाराष्ट्रातही आहेत. म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीचा उपयोग तुमच्या कथा, कादंबऱ्या, चित्रपट, वेब सिरीज ह्याच्यामध्ये करता येऊ शकतो. आणि आपल्याला असं दिसतं की दक्षिण भारतामध्ये त्याचा सर्रास उपयोग केलेला दिसतो.
बरोबर. हं.
आता मध्यंतरी सुडल नावाची एक वेब सिरीज आली, त्यामध्ये पण आपल्याला असं दिसतं की ग्रामदेवतांच्या उत्सवामध्ये थ्रिलर स्टोरी त्यांनी आणून कशा प्रकारे त्यांची संस्कृती एक प्रकारे प्रोजेक्ट केली.
हं.
जे दक्षिणेतल्या लोकांना जमते ते आपल्यालाही जमू शकतं. जसं आपण दशावतारावरती काहीतरी करू शकतो.
हं, हं, हं.
तर कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते टिकून राहतील आणि त्या कशा टिकल्या पाहिजेत ह्याचा नवीन पिढीने विचार केला पाहिजे.
हं. केला पाहिजे. बरोबर. धन्यवाद प्रणव सर, इतक्या सुंदर गप्पा मारल्या.
धन्यवाद.
त्याचबरोबर ग्रामदेवतेबद्दलची जी माहिती होती ती मला वाटतं या मुलाखतीच्या माध्यमातून माझ्या तर ज्ञानात भर पडलीच, तुमच्याही प्रेक्षक हो पडली असेल. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आणि अजूनही जर तुम्ही स्मार्ट मराठीला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.